बाळूमामाच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी मुंबई स्टेशन जवळ या ठिकाणी माझगाव या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी साधनाताई असतील, तसेच या ठिकाणी आपले पियुष कांबळे असतील, तसेच श्रावणी जाधव असतील, श्रावणी पवार असतील, या ठिकाणी विजय
पवार पवार उदय
उदय जाधव असतील, पुन्हा या ठिकाणी
सानिका जाधव.
सानिका जाधव असतील. तर या सर्वांच्या सहकार्याने तसेच बाळूमामांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी या मुंबई स्टेशनला जवळ आलेलो आहोत. CST Mumbai station जवळ माझगाव या ठिकाणी इथपर्यंत कसा काय आलो, बाळूमामांनी या ठिकाणी आम्हाला कसं काय आणलं, अनोळखी ओळख ना पाळख, तिथपर्यंत नंबर नाही फोन नाही, इथपर्यंत कसं काय आलो आणि त्यांना सुद्धा तसा दृष्टांत कसा काय झाला. तर ते या ठिकाणी आपल्या मंदिरावर आल्यानंतर फार मोठा अनुभव आहे की बाळूमामांनी आपल्याला इथपर्यंत आपल्याला कॅमेरा घ्यायचा होतं आणि कॅमेऱ्याची माहिती असणारे या ठिकाणी पियुष कांबळे असतील, जाधव असतील, तर या ठिकाणी साधनाताई असतील, या सर्वांच्या सहकार्याने आणि बाळूमामांच्या आशीर्वादाने आपण मुंबई या ठिकाणी आलो आणि त्यांच्यापाशी आल्यानंतर त्यांना काय अनुभव आला आणि त्यांची काय इच्छा होती आणि ती सुद्धा पूर्ण देवानं कशी काय केली.
बंकुचा महाराज बोलवते त्यांना सांग. बंकुशा घरी.
ओळख नव्हती पाळख नव्हती, तर या ठिकाणी एका दिवसातच या ठिकाणी कसा काय आलो आणि आपल्या मंदिरात आल्यानंतर ते आपला स्वमुखाने अनुभव सादर करणार आहेत. तर आज कॅमेरा घेतल्यानंतर कॅमेरातीलपहिलीच मुलाखत जाता जाता ज्यांच्या सहकार्याने आणि बाळूमामांच्या आशीर्वादाने, यांच्या सहकार्यामुळे कांबळे असतील, जाधव असतील, यांच्या सहकार्याने पवार असतील, या सर्वांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी आलो. कारण आपल्याला कॅमेराची माहिती नव्हती, ती पहिल्यांदा माहिती या ठिकाणी आपण त्या ठिकाणी मिळवलेली आहे आणि बाळूमामांच्या आशीर्वादाने तसेच यांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी कॅमेरा घेतलेला आहे. आणि जाता जाता या ठिकाणी त्यांच्या घरी आपण आरती करणार आहोत. तर सर्वांनी आरतीचा या ठिकाणी मनोभावे लाभ घ्या. सर्वांनी शांतता राखा. 2च मिनिटात या ठिकाणी बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करत आहोत. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
सुख करता दुःख करता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीन पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पनिवर वंदना, सर सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे 28 विडवर युवा, वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुलसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पितांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नेते ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंड येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, झेंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन येळा मात्रता होय मुक्ती, केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती ओवाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यवा मातान मायप्पा तात, आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. व जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. हालसिद्ध देव विठ्ठल वीर, खांदी कांबळ फेटा धोतर, चाकारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार.
जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधी चुके ना अश्विन वारी, पांडुरंगाचरणी लीन या स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. करुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मजाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगो न दिली वाटोली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील जाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. व जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिवसुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा भवपारू, विनवित पदा परमासुवीरू. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. तुम्ही ओ माता पिता तुम्हेव, तुम्ही ओ बंधू सखा तुम्हेव, तुम्ही ओ विद्या द्रविण तुम्हेव, तुम्हेव सर्व मम देव देव. कायन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा सभा रोन यगलम सकल परस्मै नारायण हरि समर्पयाम. हस्तम केशवम नाम नारायणम कृष्ण राम वासुदेव हरि श्रीधरम माधवं गोपिका वल्लम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. सद्गुरु श्री मुळे महाराज की जय. श्री आसीनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु संत साईनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांग भलं, काशीलिंगाच्या नावाने चांग भलं, आई मायक्का देवीच्या नावाने चांग भलं, श्री माळिंगरायच्या नावाने चांग भलं, मरुबाईच्या नावाने चांग भलं. बोला बोला बाळूमाच्या शिळ्या मेंढ्याच्या नावाने चांग भलं. बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भलं. बोला बोला सोन्या घोड्याच्या नावाने चांग भलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.